बनवतात पपईचा हलवा, दुधी हलव्यासारखा दुधी हलवा, दुधी हलव्यासारखा पपईचा हलवा. एक चमचा तूप, अर्धा किसलेला पपई आहे, ते पिळून काढलं, त्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि आपण त्याला तुपात आता शिजायला ठेवणार आहोत. साजूक तुपामध्ये आपण आता प पपईचा किस आहे तो परतून घेतो आहे. हलकासा लाल कलर येईपर्यंत आपण त्याला परतवायचा आहे, थोडा कलर चेंज होईपर्यंत त्याला. आपण आता ह्याच्यात थोडीशी साखर टाकूया. कोबी हा पपई आपला शिज परतून झालेला आहे, थोडासा कलर बदलला आहे. साखर टाकून आपण त्याला थोडंसं परत प परततो आहे. पपईच्या अंगठ्या पाण्यामुळे साखर विरघळायला लागते. साखर विरघळायला जास्त वेळ लागत नाही. गॅस मंद ठेवलेला आहे एकदम, बघू शकता तुम्ही, एकदम मंद गॅस आहे. साखर आता विरघळायला सुरुवात झालेली आहे. आपण त्याच्यात टाकणार आहोत आता दूध, आणि ह्या दुधामध्ये त्याला आपल्याला शिजवायचं आहे. मंद गॅसवरती शिजवायचा, नाही तर खाली लागेल आणि सगळी चव बिघडून जाईल. तेव्हा दूध टाकलं होतं याच्यामध्ये आणि आता दूध आटत आटलं आहे आणि आता शिजत आलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता काजू नव्हते, फक्त बदाम होते. बदाम असे असे लांबडे कापून आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करतो आहे. ह्याच्यामध्ये आपण घेतलं आहे वेलची बारीक करून घेतली आपण ह्याच्यात. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडीशी साखर टाकून आणि जायफळ घेतले बारीक करून, ते पण आता ह्याच्यामध्ये आपण हे पण आपण ह्याच्यात मिक्स केलं आहे. सगळं आता मस्तपैकी आपण सगळं आता एकत्र करून घेऊ. वेलचीला आणि जायफळाने वास मस्त येतो. गॅस बारीकच आहे, मंद गॅसवरतीच करायचं, नाही तर खाली लागेल. आणि मंद मंद सारखं ढवळायचं आहे त्याला. अजून याच्यात थोडंसं पाणी आहे, अजून हलकासा शिजायला पाहिजे तो. थोडा अजून शिजून दे, मग गॅस बंद करून टाकायचा आहे. झाला आपला पपईचा हलवा तयार. बघू शकता आता आपला पपईचा हलवा तयार झालेला आहे. मस्त खमंग असा वास येतो त्याला. आता आपण गॅस बंद करू शकतो. याला गार करत ठेवा आणि याला काढून एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये टाका. गारेगार खायला मजा येते. रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक लाईक आणि शेअर करायला विसरू नका.